ही दुर्दैवी घटना जेव्हा घडली तेव्हा माझे मिस्टर हे परळी शहरामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये हजरच नव्हते. ते बाहेरगावी देवस्थानावर मध्ये होते. तेव्हा ह्या खुनाशी माझ्या मिस्टरांचा कुठल्याही अर्थार्थी संबंध नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हा संपूर्ण सरकार स्थापना झाली आणि आपल्या विभागामध्ये जेव्हा दोन मंत्री दिले गेले, हे आमच्या समाजाचे म्हणजे वंजारी समाजाचे अल्पसंख्याकाचे दोन मंत्री दिले गेले. हा जो विषय आहे तो ह्या मराठी समाजाच्या लोकांना खुपायला लागला की एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले. तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला, तो एक विषय त्यांना खपायला लागला. दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे बघा, मी तुमची माती करेल म्हणून. जर तुम्ही पत्रकार असेल, तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतलं असेल, तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची माती करेल, ते त्यांनी चालू केलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनवणेंनी माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले, जाऊ दे, झाल्या गोल्या गोष्टी झाल्या, इलेक्शन मध्ये काही गोष्टी होत असतात. ही एक धमकी दिलेली गोष्ट, ही एक गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा दमालियांनी जेव्हा SIT चे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत की हे ह्यांचे संबंधी आहेत, नातेवाईक आहेत, ह्या लोकांना SIT मधून काढलं जावं. आणि आता तुम्हीच सांगा की काय प्रकार केला जाते. आता जे SIT चे जे तेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे जावईच आहेत. ज्या आष्टीच्या शीतल उगले म्हणून ज्या ISI officer आहेत, IS officer आहेत, त्या तेलींच्या धर्मपत्नी आहेत आणि त्या आष्टीच्या आहेत. म्हणजे ह्यांनी जावाईच आणून बसवलेला आहे SITच्या अधिकारामध्ये. त्या शीतलचे जे मामा आहेत ते जिल्हाधिकारी होते. परत दुसरे जे आजोबा ते तहसील क्लार्क होते, कुठले, आष्टीचे. म्हणजे इथं सुद्धा तुमचं धसांचंच इथं मनमानी चालू आहे. धसांनी आपल्या सोयीनुसार इथं त्यांचे माणसं आणून बसवलेले आहेत आणि एक राजकीय फक्त आमची म्हणजे वंजारी समाजाची माती करायची त्यांना हे आमचे दोन्ही पण जे मंत्री झालेले ते दोन्ही मंत्री नकोय. जे 40 वर्षात घडलं नाही ते ह्या वेळेस घडलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांच्या डोळ्यात खुपते आणि त्या लोकांना कमी करण्यासाठी एक प्रकारचं टार्गेट त्यांनी माझ्या मिस्टरांना केले. आज धसांना सुद्धा माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे. बजरंग सोनवणेंना सुद्धा पूर्णपणे मतदान निवडून येण्यासाठी सहाय्य केलेलं आहे. हे सर्व सहाय्य करताना धसांना वाल्मीक कराड हे हवे होते, पण आता जेव्हा ते निवडून आल्याच्या नंतर त्यांची काही गोष्टी होत्या की त्यांना सुरेश धसांना ज्या त्यांच्या काही इच्छा होत्या, त्यांच्या ज्या काही इच्छा होत्या की मंत्री होण्याच्या किंवा तुमचं काही पालकमंत्री वगैरे होण्याच्या ज्या काही इच्छा होत्या त्या त्यांच्या पूर्ण झाल्या नाहीत आणि त्यांनी टार्गेट आपल्या दोन मंत्र्यांना करण्यासाठी, त्यांनी त्या दोन मंत्र्यांना संपवण्यासाठी अगोदर वाल्मिक अण्णांना संपवणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी पूर्ण पूर्ण म्हणजे हे राजकीय हेतूतून आणि जातीय समीकरण जोडून माझ्या मिस्टरांना बळीचा बकरा केलेला आहे. पहिल्यांदा जसं तुम्ही मागणी केली दमानियाची ऐकून पूर्ण SIT ची टीम बदलली, तशी माझी सुद्धा आज
बसवराज तेलीची बदली, बसवराज तेलीची बदली, SIT चे प्रमुख बसवराज तेलीची बदली.
मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हे जे धसचे जे नातेवाईक आहेत, जे त्यांनी आज SITच्या ह्याच्यावर आणून बसवलेले आहेत, ते पूर्णला पूर्ण आठीला आठी लोक बदलून तिथं व्यवस्थित जे कायदा सुव्यवस्था जे सांभाळणारे नातेवाईक तर नकोच तिथं, कोणाचेच नातेवाईक नको तिथं. तरी CM साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावं आणि एकमेकांचं सांगून जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे कुठंतरी कसा तरी धागा जोडून जे आज SIT चे लोक आहेत किंवा GCID चे लोक आहेत ते काही करू शकतात. आज कायदा त्यांच्या हातात आहे, ते कुठलाही संदर्भ कुठेही जोडून त्याचा एखाद्या व्यक्तीला बळीचा बकरा करू शकतात आणि तोच प्रकार माझ्या नवऱ्यासोबत चालू आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की हे SIT चे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे बदलले जावे. आज उद्याच्या उद्या ते जर नाही बदलले गेले आणि उद्या जर त्यांचं ऐकून जर माझ्या नवऱ्या उद्या कुठले गुन्हे दाखल झाले तर उद्या आम्ही आज निवेदनच दिल्यासारखं देतोय की उद्या आम्ही पूर्ण रोडवर चक्काजाम उद्या करणार आहोत.
बसवराज
आता आंदोलन सुरू राहणार आहे का?
आज आम्हाला CM साहेबांनी किंवा आपल्या बीडचे SP साहेबांनी आज आम्हाला येऊन इथं येऊन आमचं निवेदन स्वीकारावं आणि आम्हाला एक योग्य तो शब्द द्यावा, आमची एवढी इच्छा आहे.
बसवराज तेली यांच्याशिवाय आणखी कोणत्या अधिकाऱ्यांवर तुमचा आक्षेप आहे?
त्यांनी ह्याच्यामध्ये राहूच नाही, त्यांच्या जागेवर त्यांनी दुसरा अधिकारी घ्यावा. त्यांना ह्या तपास अधिकाऱ्यावर नकोच आहे आम्हाला ते, का तर ते पूर्ण त्यांचं पूर्ण. आणि परत एक दुसरी एक गोष्ट, तुम्हाला ते CDR काढायची फार हौस आहे ना सगळ्यांचे मोबाईलचे, तर तुम्ही सुद्धा तेलींचे किंवा धसांचे ह्या 8-15 दिवसाचे काही संपर्क आहेत का ते CDR काढा, म्हणजे तुम्हाला समजेल की धसांचे फोन SIT ला किती गेले आणि SIT चे फोन धसांना किती आले ते सुद्धा तुम्हाला समजेल आणि तुमच्या लक्षात येईल की इथं काय राजकारण सुरू आहे आणि काय नाही. फक्त आणि फक्त एक छोटासा समाज म्हणून त्या समाजाला पुढे येऊ दिलं जात नाहीये. त्या समाजाला पूर्ण पूर्ण का आपला हा वंजारी समाज फक्त परळी पुरता मर्यादित आहे आणि त्याला कसा परळीमध्ये दाबायचं, आजूबाजूला पूर्ण मराठा समाज आहे आणि त्यांनी पूर्णपणे प्लॅनिंग करून पूर्णपणे नियोजन करून माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेले. माझ्या नवऱ्या माझ्या माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेलं आहे आणि त्यांनी ते त्याच्यामध्ये लक्ष घालून, सीएम साहेबांनी लक्ष घालून माझ्या नवऱ्यावर जे काही हे चालू केलेलं आहे ह्या लोकांनी त्यांना संपवण्याचं, त्यांच्या थ्रू आपल्या नेत्यांना संपवण्याचं जे काही षडयंत्र त्यांनी चालू केलंय हे तात्काळ त्यांनी थांबवावं, एवढीच आमची इच्छा आहे. आणि असं विनाकारण कुठल्याही गरीब समाजाला किंवा गरीब लोकांना टार्गेट करून त्यांचं मरण ह्या लोकांनी करू नये. अक्षरशः आज मरण यातना आम्ही महिना झालं आज मरण यातना जोडतोय. आणि दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीचा खून झाला त्या व्यक्तीचा आणि माझ्या नवऱ्याचा अर्थार्थी काही संबंध नाही, त्यांचा साधी ओळख सुद्धा नाही किंवा त्यांचे फोन कॉल्स नाहीत, काहीच काहीच नाहीत. मग कुठल्या संदर्भाने तुम्ही त्या व्यक्तीशी माझ्या नवऱ्याचं मर्डरचं हे जोडताय? जे काही गुन्हा होता त्या गुन्ह्याचं सोडून आज तुम्ही त्या व्यक्तीच्या खुनाच्या आरोपामध्ये तुम्ही चौकशीसाठी थांबवून घेताय, त्यांना त्या चौकशीसाठी अडवताय, हे कुठला प्रकार आहे? त्यांची ओळख नाही, त्यांचा काही संदर्भ नाही, ते परळीच्या बाहेर कधी गेलेले नाहीत आणि तुम्ही केस सारख्या ठिकाणी मर्डर होतं आणि त्या मर्डरचा संबंध तुम्ही आमच्याशी जोडताय, ही कुठली पद्धत आहे? का का जोडताय? फक्त सुरेश धसच्या सांगण्यावरून हे केलं जाते. आणि त्याच्या मागे सुरेश धसचं सर्वात मोठं कारण म्हणजे की आमचे दोन नेत्यांना त्यांना संपवायचंय, आमच्या समाजाला संपवायचंय, हेच फक्त त्याच्या मागचं कारण आहे. हे सीएम साहेबांनी सुद्धा ओळखून घ्यावं. आता त्यांच्याशिवाय तर मी कुणाला दाद मागू शकत नाही. आता जे काही करतील ते आता सीएम साहेबच करतील, व्यवस्थित लक्ष घालतील आणि मला न्याय देतील, एवढीच माझी इच्छा आहे.
अण्णाबद्दल वाईट बोललेला आम्ही सहन करणार नाही.
आजच्या आंदोलनाच्या मागण्या तेच होत्या की जे चुकीचं आज माझ्या मिस्टरांना जमानत मिळाली असती, आज माझ्या मिस्टरांना MCR मिळून आज जमानत झाली असती, आज त्यांच्यावर खंडणीच्या गुन्ह्यावर त्यांना आज जमानत भेटली असती किंवा MCR भेटला असता आणि त्याच्यातून आमची जमानत झाली असती. तर आज आम्हाला 302 मध्ये चौकशी करायची, 302चा आमचा काही संबंधच नाही ना, आम्ही 302 मध्ये नाहीच आहेत ना. मग आता चौकशी करायची म्हणून जर तुम्ही थांबून धरता म्हणजे कुणाच्या सांगण्यावर थांबून धरता? नाहीच आहे ना. मग SIT म्हणते ना आम्हाला 302ची चौकशी करायची, मग तुम्ही 15 दिवस का केली नाही चौकशी? 15 दिवस केली का चौकशी तुम्ही SIT ची, आपलं 302ची? तुम्हाला आधी चान्स होता ना 15 दिवस चौकशी, त्यावेळेला तुम्ही काहीच केलं नाही. आम्ही 302.